पांडुरंग पवाराची.
नाही माय गाठ झाली बोला.
कॉन्क्रीटचं काम केलं का नाही त्यांनी?
केलं ना.
आमच्या मसनवाट्याचं काम केलं, तुमच्या मसनवाट्याचं काम केलं, इकडे शादी खाण्याचं काम केलं त्यांनी.
केलं त्याने केलं. केलं केलं.
दोन दोन तीन तीन वेळा पैसे दिले त्यांनी आपल्या गावात.
बँक कोणी आणली?
नाही तसं पाहिलं तर पांडुरंग पवाराचं
हा,
बँक कोणी आणली?
पहिल्या पण लक्ष आहे आपल्या गावावर.
आणि बँक त्यांनीच आणली आपल्याला.
हा बँक पांडुरंग पवार नाही ते पार केली.
नाही तर त्या दिवस सकाळी इथं आम्ही आलो म्हणले बँक गेली.
ते जनावराचा दवाखाना कोणी बांधला? जनावराचा दवाखाना त्यांनीच बांधला.
जनावरांचा दवाखाना,
इकडला दवाखाना,
तोही त्यांचाच आहे.
ते खाली सरकारी दवाखाना,
हा तो आपला माणसांचा तोही त्यांचाच आहे.
मग
माळी रस्ता केला इकडं. मग परत मुटक्याच्या मळ्यात किती केलं?
मुटक्याच्या मळ्यात रस्ता केला, माळीमळे रोड बनवला.
आता दिलं 10 लाखाचं तिथं.
हा केला ना मटकीच्या मळ्यातला रस्ता पार त्या आड्या रस्ता पण तो वर न्याला पार.
मग आणि इकडं माळीमळ्याचा रस्ता इथून तर पाच पिरा पैसे न्याला.
हा तो बी लावला.
बाकीच्याने काय कामं केले?
नाही ना मग नव्या उमेदवारांनी काय काम केलं या काय बी नाही मग. हा आणि का ना आपण हे ना एखाद दिवस 2 दिवसा मतदान आलं का मळ्याने हिंडू ना, आपल्या आरसा आहे आता काय हो आबे बाबा.
हा.
मग भले पैशाचे आणि एखादा पैसे देईन पण पैशा मागं पळायचं नाही, आपल्या गावाच्या विकासासाठी पळायचे.
घेतलं का टेप करून?
आली बघ, आली बघ, आली बघ, रिक्षा आली बघ, आली बघ, आली बघ, रिक्षा आली बघ.